श्रावण महिना सुरू झाला आणि बघता बघता श्रावणातला दुसरा सोमवारसुद्धा आला. हॅलो, हाय, नमस्कार. मी अदिती तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या ब्लॉग चॅनलवर. तर सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि शुभ सकाळ. गेल्या सोमवारीच मला मंदिरात जायचं होतं, पण ते काही शक्य झालं नाही. तर आज मी मंदिरात जाऊन श्रावणी सोमवारची पूजा करणार आहे. त्यामुळे घरातली सर्व कामे लवकर लवकर आटपून घेतली. त्यानंतर स्वामींची नित्यसेवा वगैरे करून घेतली. माझी घरची जी रेग्युलर देवपूजा असते ती आटपवून घेतली आणि आता मी जाणार आहे शिवजीच्या मंदिरात. तर त्यासाठी लागणारी सर्व तयारी वगैरे करून घेतली. तर मी तुम्हाला दाखवते, मी शिवजीच्या मंदिरात अभिषेक करण्यासाठी जाणार आहे, तर काय काय साहित्य आपल्यासोबत घेतलं आहे. घरी पूजा करताना आपण जे काही साहित्य वापरतो तेच आपल्याला मंदिरात जातानासुद्धा आपल्यासोबत न्यायचं आहे. तर इथे ना सर्वात आधी मी या डब्यामध्ये पंचामृत बनवून घेतलं आहे, कारण मला आज शिवजीच्या पिंडीवर पंचामृताने अभिषेक करायचा होता. त्यानंतर मी इथे पांढरे तीळ घेतले आहे, कारण की आजचे शिवामूठ हे पांढरे तीळ आहे. तर असं म्हणतात की शिवजीच्या पिंडीवर किंवा शिवलिंगावर आपण जर पांढरे तीळ अर्पण केले तर आपली पाप नष्ट होतात. तर म्हणून आजची शिवामूठ जी पांढरे तीळ आहेत ते इथे घेतले आहे. त्यानंतर पांढरे तांदूळ, कारण शिवपिंडीवरती कधीच अक्षदा वाहल्या जात नाहीत, नेहमी पांढरे तांदूळच वाहावे लागतात. तर त्यासाठी पांढरे तांदूळ, थोडीशी नैवेद्याला साखर घेतली आहे. येथे प्रसादासाठी किंवा नैवेद्यासाठी 2 केळी घेतली आहेत, सोबतच पांढरे फुलं आणि थोडी बेलपत्र आहे. त्यानंतर एका लोट्यामध्ये पाणी भरून घेतलं आहे आणि आज मला ना शिवजीच्या पूजेसाठी धतुऱ्याचं फळ मिळालं. आमच्याकडे याला धोत्रा म्हणतात किंवा काही भागात याला धतुरासुद्धा म्हणतात. तर ते फळ मला आज मिळालं होतं. असं म्हणतात की शिवजीच्या पूजेसाठी जर आपल्याला धतुऱ्याचं फळ किंवा फूल मिळालं तर ते खूप शुभ मानलं जातं. नक्कीच एखाद्या तरी सोमवारी अशा पद्धतीने धतुऱ्याचं फळ किंवा फूल हे शिवलिंगावर वाहावं, कारण शिवजींना धतुरा हा खूप प्रिय आहे. तर फायनली इथे आम्ही मंदिरात येऊन पोचलो आहे. तर आम्ही पोचायच्या आधीच खूप साऱ्या लेडीज इथे पूजा करून गेलेल्या होत्या आणि काही बायका अजूनही इथे पूजा करत होत्या. तर आम्हाला पूजेसाठी थोडा वेळ होता म्हणून आम्ही इथे बाहेरच थोडा वेळ थांबलो. खूप छान आणि सुंदर असं हे छोटूसं मंदिर आहे.
हे मंदिर ना गेल्या 2 वर्षापासून जास्त करून बंदच होतं, पण जेव्हापासून आमच्याकडे श्री प्रदीप मिश्राजींची कथा झाली तेव्हापासून या मंदिराला खूप रौनक आलेली आहे आणि इथे पुरुष आणि स्त्रियांची दर्शनासाठी दर सोमवारी गर्दी असते. तर खूप छान आणि प्रसन्न असं या मंदिरातलं वातावरण होतं आणि सकाळपासूनच या मंदिरात बेलफूल वाहण्यासाठी स्त्री पुरुषांची गर्दी चालू होती.
थांब ना.
आमच्या घरापासून जवळपास 10 मिनिटाच्या अंतरावरच हे मंदिर आहे आणि अगदी रोड टचला हे मंदिर असल्यामुळे खूप छान आणि प्रसन्न असं वातावरण या मंदिरातलं होतं. तर इथे बघा, इथे सुंदरशी शिवजींची छान अशी मूर्ती आहे. तर आज तर शिवजींना छान फुलांचे हार वगैरे चढवलेले आहेत आणि छान छोटूसं असं डेकोरेशनसुद्धा केलं आहे. आणि त्यानंतर इथे आहे शिवपिंडी. तर या मंदिरात एकूण 3 शिवपिंडी आहेत आणि तीनही शिवपिंडीवर इथे अभिषेक आणि बेल अर्पण केलेलं आम्हाला दिसलं. तर खूप छान आणि सुंदर प्रसन्न असं वातावरण होतं. इथे ना छान असा मोठा त्रिशूळसुद्धा होता.
मेरे को भी दे.
तर खूपच सुंदर मनमोहक असं या सोमवारी आम्हाला शिवजीचं दर्शन झालं.
प्रसाद होता ना.
तर मी तुम्हाला इथे पूर्ण मंदिर दाखवते. अशा पद्धतीने या मंदिराची छान सुरेख अशी सजावट केलेली आहे. आणि त्यानंतर मला इथे दिसलं ते म्हणजे एक पानी बेलपत्र. आपण नेहमीच 3 पानाचं किंवा 4 पानी 5 पानी असं बेलपत्र पाहिलं असेल, पण हे आहे एका पानाचं बेलपत्र. एक पानाचं बेलपत्र आहे ते सुद्धा खूप शुभ मानलं जातं असं म्हणतात. असं म्हणतात की एक पानाचं बेलपत्र आपण जर शिवपिंडीवर किंवा शिवलिंगावर वाहलं तर आपल्या घरात सुखसमृद्धी येते. पण मी ते बेलपत्र तोडू शकले नाही, कारण की ते रोपटं खूपच छोटं होतं. तर इथे शेवटी आता माझा पूजेसाठी नंबर लागलेला आहे. तर सर्वात आधी मी इथे जल अर्पण करून घेतलं. शिवपिंडीवर जल अर्पण करताना केव्हाही बसूनच करायचं असतं, उभ्याने आपण शिवपिंडीवर जल अर्पण करायचं नसतं. तर इथे माझा जलाभिषेक झाला आहे आणि त्यानंतर मला इथे पंचामृताने अभिषेक वगैरे करायचा होता. तर खूप छान मनमोकळेपणाने आणि प्रसन्न अशी याची आज माझी पूजा झालेली आहे. आपण नेहमीच घरी पूजा करत असतो. घरची पूजासुद्धा खूप छान आणि प्रसन्न असं वाटणारी असते, परंतु एखाद्या वेळेस आपण जर मंदिरात जाऊन पूजा केली तर तो आनंद काही वेगळाच असतो. आणि मंदिरात गेल्यानंतर तिथली शांतता, तिथलं वातावरण पाहून तिथून उठावंसंच वाटत नाही. त्यानंतर थोडा पाऊस येऊन गेला आणि लगेच आम्ही घरी आलो. घरी आले आणि आज उपवास होता, तर या श्रावणी सोमवारच्या उपवासाला मिठाचे पदार्थ चालत नाहीत, तर त्यासाठी मला साबूची खीर बनवायची होती. लगेच खीर बनवायला घेतली. तर इथे मी त्यासाठी एका पातेल्यामध्ये दूध गरम करून घेते. तर सुरुवातीला दूध वगैरे गरम करून घेतलं. तर दुधाला छानशी एक उकडी आली की त्यानंतर त्यामध्ये साबू टाकून द्यायचा असतो. तर इथे माझ्या दुधाला छानशी उकडी आलेली आहे. तर आता मी यामध्ये साबू टाकून देते. साबू मी 2 तासाच्या आधीच भिजायला ठेवला होता, म्हणजे मंदिरात जायच्या आधीच मी साबू भिजायला घातलेला होता. तर साबू छान भिजून फुलून आलेला होता. तर आता तो साबू मी या दुधामध्ये टाकते आणि छान आपल्याला 10-15 मिनटं याला उकडून घ्यायचं आहे. खूप छान अशी ही साबुदाण्याची खीर होते. तसंही श्रावणी सोमवारमध्ये मिठाचे पदार्थ खाल्ले जात नाहीत, त्यामुळे फळ किंवा तुम्ही बिना मिठाचेच पदार्थ खाऊ शकता. साबू टाकून झाल्यानंतर 10 ते 15 मिनटं छान याला उकडी येऊ द्यायची आणि त्यानंतर आपल्या आवडीप्रमाणे यामध्ये साखर घालायची. तर मी इथे अर्धी वाटी साखर घालून घेतली आहे आणि परत 5 मिनटं याला छान उकडी येऊ द्यायची. तर इथे 5 मिनटानंतर आपली छान साबूची खीर तयार झालेली आहे. आता तुम्ही यामध्ये वेलची पूडसुद्धा घालू शकता किंवा तुमच्याकडे ड्रायफ्रूट वगैरे आवडत असेल तर ते सुद्धा घालू शकता. मी यापैकी कुठलंच यामध्ये घातलेलं नाही. तर इथे माझी साबूची खीर तयार झालेली आहे. इथे मी 3 वाट्यांमध्ये ही खीर टाकून घेते, कारण की आम्ही आज उपवास असणारे तिघेजणे आहोत, तर त्यासाठी. तर खूप छान आणि स्वादिष्ट अशी ही साबूची खीर होते. नक्कीच एकदा तरी ट्राय करून बघा आणि उपवासालाही चालते. तर इथे साबूची खीर तयार झालेली आहे. या तुम्ही पण साबूची खीर खायला. तर आता मी ही खीर बाहेर नेऊन देते. तर अशा पद्धतीने आजचा माझा श्रावणी सोमवार म्हणजे श्रावणातला दुसरा सोमवार गेलेला आहे. पहिल्या सोमवारी तर मी घरीच छान प्रसन्न अशी पूजा करून घेतली होती, पण म्हटलं आज दुसरा सोमवार आहे तर मंदिरात जाऊन पूजा करून घेऊया. तर आजचासुद्धा माझा सोमवार खूप छान प्रसन्न अशी पूजा झालेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. परत एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ.